सणवार आलं की पुरण बहुतेक आपल्याकडे बनतंच आणि पुरण करायची प्रत्येकाची आपली आपली एक पद्धत असती. कुणी गूळ घालतं, कुणी साखर घालतं, कुणी साखर आणि गूळ दोन्ही घालतं. आज मी जे पुरण दाखवणार आहे तुम्हाला ते खोबरं आणि चण्याची डाळ सोबत गूळ घालून केलेलं पुरण आहे. अप्रतिम चव आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. इथे मी चण्याची डाळ घेतली आहे. ही स्वच्छ धुवून 2 तास भिजत घालून मग मी ही प्रेशर कुकरला शिजवून घेतली आहे. ही शिजवलेली चण्याची डाळ आहे आणि ही छान शिजली आहे. हे बघा, मी हे प्रेस करून दाखवते तुम्हाला, ही किती छान मऊ होती आहे, म्हणजे ही छान शिजली आहे. आता इथे लहान वाटी एक खोलेलं खोबरं आहे. इथे मी अर्धी वाटी Chiroti rawa आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. प्रमाण तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. 1 वाटी गव्हाचं पीठसुद्धा ठेवू शकता. यात मी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद घालून आपण नेहमी पोळीसाठी जसं कालवतो त्याच्यापेक्षा थोडीशी सैल कणिक कालवून घेणार आहे. हे बघा, मी हे सगळं मिक्स करून घेतली आहे. इकडं पहिले हाताने सगळं कोरडं कालवून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी घालत आपण हे छान ह्याची कणिक कालवून घेणार आहोत अशी. हे बघा, आता आपली ही कणिक कालवून झाली आहे. मी याला आता आपण ह्याला झाकण घालून एक 15 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊया. रेस्टिंग टाईम कंपल्सरी आहे. तोपर्यंत इकडं मी जी चण्याची डाळ आहे ती ग्राइंडरमधनं काढून घेते आणि त्याची एक फाईन पेस्ट करून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडं ही छान फाईन पेस्ट झालेली आहे. दाणा बिलकुल राहता कामा नये. आपण छान पेस्ट करून घ्यायची. आता चण्याची डाळ आणि गूळ दोन्ही मिळून मी शिजवायला ठेवलेलं आहे. लक्षात घ्यायचं, हे लो टू मीडियम फ्लेमवरच शिजवायचं आहे आपल्याला. हे खाली लागता कामा नये. बस हे थोडंसं आता शिजत आलं की आपण ह्यात जायफळ पावडर आणि विलायची पावडर ॲड करणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त जायफळ पावडरसुद्धा ॲड करू शकता. मी दोन्ही घातलेलं आहे यात. सारण थोडंसं घट्ट झालं की आता मी ह्याच्यात जे खोलेलं खोबरं आहे ते घालते आहे. खोलेलं खोबरं घातल्याने ना सारणाला आपल्या पटकन अजून थोडासा घट्टपणा येतो. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून 1-2 मिनटं ह्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही आहे, कारण आपलं पुरण ऑलरेडी रेडी आहे आणि आपल्याला आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे मी परातीत साईडला काढून घेते, म्हणजे पुरणसुद्धा पटकन थंड होतं आपलं. कणिक आपली भिजलेली आहे ऑलरेडी. सगळं थोडंसं मी हे पसरून घेते, म्हणजे पुरण पटकन थंड होतं आणि आपल्याला पोळ्या पटकन करायला सुरू करता येतात. आता एक छोटासा पुरणाचा गोळा केलेला आहे आणि तशाच प्रकाराने मी हे बघा कणकेला असं छान कणकेची एक पारी करून घेते आणि हा पुरणाचा गोळा त्यात ठेवून हे छान पूर्ण क्लोज करून घ्यायचं. जितकं पुरण तितकाच कणकेचा गोळा घ्यायचा, मगच पोळीला चव येते. आता कणकेत पुरण छान भरून घेतलेलं आहे. आता मी ह्याला लाटायला सुरू करते.
थोडंसं कोरडं पीठ लावून मग आपण हे लाटायला सुरू करणार आहोत. बिलकुल फाटत नाही हे लाटताना, चिटकत नाही पोलपाटाला आणि आपण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पातळ करू शकतो. तुम्हाला जाड ठेवायचे असतील पोळ्या तुम्ही जाड ठेवू शकता. आता मी हे तव्यावर छान दोन्हीकडनं खरपूस असं भाजून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमची रेसिपी शेअर नक्की करा. ही एक बाजू झाली आहे, मी आता ही पोळी पलटून घेते. पुरणाची पोळी भाजताना मात्र फ्लेम कायम हाय ठेवायची, फ्लेम लो ठेवायची नाही. फ्लेम जर लो ठेवले तर पोळी आपली कडक होती. हाय फ्लेमवरच पुरणाची पोळी दोन्हीकडनं तेल लावून मी आता हे भाजून घेते. हे बघा आपली पोळी झाली आहे, मी काढून घेते ही पोळी. दुसरी पोळी लाटते मी इथं. हे बघा कुठंही पुरण बाहेर येत नाही आहे, कुठंही पोलपाटाला सारण चिटकत नाही आहे. छान पातळ, आपण किती पसरू तेवढी पातळ होती ही पोळी. किती छान झाली आहे बघा ही पोळी. आता मी ही पोळी तव्यावर भाजून घेते. आपण पाहिजे तेवढी मोठी पोळी करू शकतो. दोन्हीकडनं छान तेल लावून भाजून घ्यायचं आहे हे, खरपूस भाजायचं आहे हे छान. हे बघा किती छान झाली आहे पोळी. तेल तुम्ही तूपसुद्धा घालून भाजू शकता. मी इकडं शेंगाचं तेल घालून भाजते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पोळ्या रेडी आहेत. आता पुरणाची पोळी आपण तूप आणि दुधाबरोबर सर्व करून घेऊया. इथं मी पोळीला भरपूर तुपाची धार सोडते आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वाटीतसुद्धा तूप घेऊ शकता. वाटीत दूध आहे. पुरणाची पोळी, तूप आणि दूध इतकं मस्त कॉम्बिनेशन आहे ना. नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला फॉलो नक्की करा.